Abhimanyu Pawar. Abhimanyu Pawar.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, औसा तालुक्यातील
देतो संधी, बसा बसा.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये
बसा बसा बसा, देतो बसा. अहो होऊ दे, देतो बसा.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये यावर्षी अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. सदरील शासनाने पंचनामे पण केले अध्यक्ष महोदय, आणि नैसर्गिक आपत्तीच्या निकषांतर्गत जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना आर्थिक मदत पण मंजूर झालेली आहे, पण आज KYC पण झाली आहे. सदरील निधी वितरणासाठी महसूल विभागाने शासनाकडे यादी सादर केलेली आहे, परंतु अद्यापही आमच्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही.
हो गया, नाम पुकारा आपका.
ती अतिवृष्टीची मदत शासनाने तात्काळ उपलब्ध करून द्यावी शेतकऱ्यांना. KYC पण झाली, सगळं झालंय, फक्त आता मदत यायची राहिली आहे. घोषणा पण केली शासनाने, पण त्यामुळे शेतकऱ्यांना आमच्या आज शेतकरी हवाल दिलाय, शेतकरी आर्थिक मदतीची वाट पाहतोय. शेतकऱ्याला तात्काळ आमच्या मतदारसंघातल्या नाही जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून शासनाला करतो. धन्यवाद.